दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Samarth Sandesh या आध्यात्मिक चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. देव म्हणतात, तू खूप भाग्यवान आहात, कारण आजचा अशा पुण्य दिवशी तू हा संदेश ऐकत आहे. तुझ्यासमोर ज्या क्षणाला हा संदेश आला आहे तेव्हा यातील काही संकेतही मी तुझ्यासाठी देत आहे. देवाचे बोलणे ऐकत असताना मनपूर्वक एकाग्र चित्ताने ऐकून घे. तू जर मला पुढील काही मिनिटे ऐकत असशील तर तुझ्या आयुष्यातील सर्व काही दिवस आनंदाने, उत्साहाने आणि तुला हव्या असलेल्या प्रगतीने भरून देण्यात येतील. तुम्ही जे काही प्रेम, आनंद आकर्षित करू इच्छिता त्यासाठी देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणा आणि मी आशीर्वाद स्वीकारतो असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुम्ही इच्छित मार्गदर्शन प्राप्त कराल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू कधीही एकटा नाहीस, कारण माझी साथ तुला निरंतर आहे. तुम्ही ज्या क्षणाला स्वतःला एकटे प्राप्त करता त्याही क्षणाला मी तुमच्या विचारात आहे, मी तुमच्या मनात आहे. तुम्ही भाग्यशाली आहात, कारण तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. कारण तशी माझी इच्छा आहे की तुम्ही जे काही ऐकत आहात त्यावर तुमचा विश्वास बसला पाहिजे. दत्तगुरूंचा जयघोष श्री गुरुदेव दत्त करायला विसरू नका. लोक तुमच्या काही गोष्टी खूप काही अशा ठिकाणी पसरवू इच्छितात ज्या चुकीच्या आहेत. ते तुम्हाला चुकीचे ठरवू इच्छितात, पण तुम्ही चुकीचे नाही हे तुम्हालाही माहीत आहे आणि तुमच्या देवालाही माहीत आहे. तेव्हा चिंता करत बसू नका, कारण तुम्ही सर्वसाधारण नाही. तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. म्हणूनच देवाने हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा देव जाणतात.
तुम्ही स्वतःला ज्या ठिकाणी अडकलेले प्राप्त करता. कधीकधी काही गोष्टी हालचालीसह तुमच्यासाठी होत नाहीत असे तुम्हाला वाटत असताना देव तुम्हाला मंगलमय आशीर्वाद देण्यासाठी आज आले आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. देव म्हणतो, तू तुझ्या दुःखांचे दुःख करू नको, कारण काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही. काही लोकांची पापे असतात, ती आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित्त करवतात. त्याला पर्याय उपाय नाही, कारण प्रायश्चित्त पूर्ण झाल्या तुझ्या मनासारखे नक्कीच होणार. जे कोणी ते प्रायश्चित्त घेत आहे त्याच्या मनाप्रमाणे सर्व काही घडू लागेल. दुःख वेदना कमी होण्यासाठी तुम्ही देवाकडे आला आहात, तर आता सगळं काही दुःख विसरून जा, कारण देव तुम्हाला साथ देत आहे. तुमच्या दिशेने ते आशीर्वाद येत आहे, ज्यामुळे तुम्ही सुखी आनंदी होणार आहात. तुमच्या मनातील सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असे वाटत असते. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. देवावर जेव्हा आपली पूर्णपणे श्रद्धा होते, भक्ती बसते, भक्ती होते, तेव्हा देवावर शंका येत नाही. म्हणून मनाला दुर्बल होण्यापासून वाचवा. शक्तिमान बलवान होण्यासाठी देव ते आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहे हे ठाम माना. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण तुमच्या आयुष्यात जे काही घडत आहे ते इतरांसोबत घडते की नाही याकडे दुर्लक्ष करा, पण तुमच्यासोबत जे काही घडत आहे त्यासाठी देवाला धन्यवाद द्यायला विसरू नका, कारण सर्व काही देवाच्या इच्छेनेच तुम्ही प्राप्त करत आहात. तुमची बढोतरी, तुमची उन्नती, तुम्हाला योग्य ते स्थान देवामुळेच प्राप्त आहे. तुम्ही केलेल्या कर्मांना तेव्हाच उच्च स्थानी नेल्या जाते. तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचवल्या जाते जेव्हा ती देवाची इच्छा आहे. म्हणूनच देवापुढे मागताना सर्व काही चांगलं मागा. देवाकडे मागत असताना मनात शंका घेऊ नका, कारण देव शंकांना ओळखतात. येणारे आशीर्वाद थांबू शकतात, त्यासाठी मनात शंका घेणे टाळा. देवावर संपूर्ण विश्वास असल्यास, होय देवा, तुझ्या आशीर्वादांवर, तुझ्या चमत्कारांवर मला संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. देव सापडायचा असेल तर नामस्मरण मनापासून करणे आवश्यक आहे.
मनात भक्ती असणे आवश्यक आहे. देवावर विश्वास असणे दृढ असला पाहिजे, कारण दृढ विश्वास हा तुम्हाला पुढे नेण्यासाठी आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पुरेसा आहे. मनुष्य रूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला ते गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणे सोयीचे वाटते. इथेच गल्लत होते. मग योग्य गुरु भेटणे हेही आपल्या प्रारब्धाचे भोग आहेत. जर तुम्ही कुणावर विश्वास ठेवला तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगले अनुभव आले तर तुम्हाला देव खरा वाटतो, गुरु खरे वाटतात. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला दुःख, वेदना, त्रास होऊ लागतात, अडचणी येऊ लागतात, तेव्हा हे सर्व काही नश्वर आहे आणि सर्व काही खोटे आहे असे कित्येक तुम्हाला मनात विचार येऊ लागतात. तेव्हा देवाकडे येताना काही नकारात्मक गोष्टींना दूर ठेवून या. देवाकडे येताना देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही खूप काही मनापासून हा संदेश ऐकत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देवाचा आशीर्वाद प्राप्त करत असताना मनात शंका घेणे टाळा. आणि खूप काही कंटाळवाणे जीवन तुम्हाला वाटत असेल तर काहीतरी नवीन तुम्ही सुरू करा, ज्यामुळे तुमच्या मनाला आनंद प्राप्त होईल. देव तेच तुमच्या दिशेने पाठवतात जे तुम्हाला हवे आहे. तेच मार्गदर्शन तुमच्यासाठी देण्यात येते जे तुमच्यासाठी योग्य आहे. खूप काही चिडचिडेपणा, खूप काही त्रागा, खूप काही राग करणे सोडून द्या, कारण त्याने काही कशाचीही प्राप्ती होत नाही. उलट तुमच्या मनाला वेदना होतात, तुम्हाला त्रास होतो आणि अधिकच त्याने काहीतरी त्रास उद्भवू शकतात. त्यामुळे शांतता पाळा. मनात जे काही आहे ते करण्याचा प्रयत्न करा. देवाच्या अवतारावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा लक्षात ठेव, ज्यावेळी तू संकटात जरी असशील तरीही मी धाव घेऊन तुझ्यापर्यंत येईन. तू मात्र नामजप करत राहा. तुझी ऊर्जा वाढत आहे, तू सकारात्मक होत आहेस, तुझ्या मनाप्रमाणे सर्व काही घडत आहे. बाळा, मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. देवाची शक्ती प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझा देव महान. माझ्या देवाच्या शक्तीवर माझा संपूर्ण विश्वास आहे. मी देवाचे धन्यवाद मानतो, कारण देवाने माझ्या आयुष्यात खूप काही चांगले केले आहे. मला जे हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होत आहेत. मी देवाचा ऋणी आहे. मी देवाचा आभारी आहे. मी देवावर संपूर्ण विश्वास ठेवतो आणि देवाच्या सर्व काही आशीर्वादांवर, माझ्या चमत्कारांवर संपूर्ण विश्वास आहे, कारण ते वेळोवेळी मला प्राप्त होतात. माझ्या मनात देवाविषयी कुठलीही शंका नाही.
मी आज ओरडून सांगू शकतो की माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान, त्यामुळे मी आज आनंदी आहे आणि मी सतत आनंदी राहील. मी देवाचा ऋणी आहे. मी देवाला धन्यवाद करतो. जे काही माझ्या आयुष्यात आहे त्यासाठी मी देवाचा ऋणी आहे. देवा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.